Solapur महानगरपालिकेच्या शंभराहून अधिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची बदली होणार असून येत्या दोन दिवसात याबाबतचे आदेश निघणार आहेत. सोलापूर महानगरपालिकेच्या विविध विभागात अनेक अधिकारी तसंच कर्मचारी हे वर्षानुवर्ष एकाच ठिकाणी कार्यरत असून काही जण तब्बल दहा वर्ष तर काही जण त्याहूनही अधिक काळ एकाच खुर्चीवर चिटकून आहेत. त्यामुळं कामात पारदर्शकतेचा अभाव दिसण्याबरोबरच मनमानी कारभार, आपली मक्तेदारी अशा पद्धतीचंच वातावरण विविध विभागात दिसून येते. या सर्व पार्श्वभूमीवर आता सोलापूर पालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी मोठं पाऊल उचलत पाच वर्षाहून अधिक काळ एकाच जागेवर काम करणाऱ्या शंभर पालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची बदली करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. सामान्य प्रशासन विभागाकडून याची यादीही तयार करण्यात आली आहे. येत्या दोन दिवसात या संदर्भातील आदेश निघणार असून विविध विभागात अनेक वर्ष ठाण मांडून बसलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मात्र आता आपली खुर्ची सोडावी लागणार आहे. या बदलीमुळे पालिका कामकाजात निश्चितच फरक जाणवणार असून यादीत नेमकी कोणाची नावं आहेत, कोणाला कोणता विभाग मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय.